तर इकडे चिकन शिजतंय, इकडे मी भुर्जी पण केले, चपाती पण आहे. So hi hello everyone, welcome back to my channel mostly Sapana Vlogs. तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच, आज आहे रविवार. मी आता चालले चिकन आणायला. माझी साडी टाकली फॉल बिडिंगला, ती पण आणायची.
तर इथे ना मी चिकन आणायला निघाले होते आणि त्याच रोडवर ना टेलरचं दुकान आहे जिथे मी माझी साडी फॉल बिडिंग करण्यासाठी टाकली होती. तीन चार दिवस झाले टाकून, आज I think पाचवा दिवस आहे. सो आज म्हटलं घेऊन येऊयात, झाली असेल फॉल बिडिंग वगैरे करून. आणि मी गेले आणि त्यांना विचारलं झालं आहे का, तर त्या बोलल्या की हो झालं आहे म्हणून हे घ्या. मी विचारलं किती रुपये झाले, माझ्याकडे दोनशे रुपये होते. सो त्या बोलल्या की पंधराच रुपये झालेत म्हणून, सुट्टे करून आणले तर बरं होईल. पण मी म्हटलं त्यांना फक्त पंधरा रुपये कसं, त्या मला म्हणाल्या की फक्त बिडिंग केली आहे सो फक्त पंधराच रुपये झाले.
तर काय
मग मी त्यांना म्हटलं नाही, बिडिंग नव्हती करायची, फक्त फॉल पण लावायचा होता. मी सुरुवातीला जेव्हा साडी फॉल बिडिंगला टाकायला दिली तेव्हाच मी त्यांना तीन चार वेळा सांगितलं होतं की फॉल बिडिंग करायची आहे आणि ब्लाऊज पीस फक्त काढू काढू नका सेपरेट, कारण मला ती साडी कमी होती आहे. सो ब्लाऊज पीस काढला नाही तर ती साडी मला बरोबर. आणि त्या ज्या म्हणजे आता ज्या होत्या ना त्या वेगळ्या होत्या आणि पहिल्यांदा मी साडी ज्यांच्याकडे फॉल बिडिंगला दिली त्या वेगळ्या होत्या.
पुरे.
अशा दोघीजणी त्या टेलरच्या दुकानामध्ये असतात, म्हणजे दोघीजणी. आणि मग त्यांनी यांना सांगितलं नाही आणि त्यांच्या काहीतरी लक्षात राहिलं नाही असं झालं होतं. तर ह्या काकी मला बोलल्या की त्यांच्या काहीतरी लक्षात नव्हतं, सो त्या विसरल्या होत्या. मग मी त्यांना म्हटलं असं कसं लक्षात नव्हतं, दोन ते तीन वेळा मी त्यांना सांगितलं की फॉल बिडिंग करायचं आहे आणि ब्लाऊज पीस सेपरेट काढू नका कारण ते मला पाहिजे म्हणून. तर आणि त्या मला एवढं पण बोलल्या की लगेच तुला काही घाई वगैरे नाही आहे ना, तर मी म्हटलं नाही आहे, मला काही घाई नाही आहे तसं. तर तर त्या बोलल्या की मग दोन दिवसांनी ये न्यायला, दोन दिवसामध्ये मिळून जाईल, म्हणजे दोन दिवसानंतर ये असं. तरी पण मी म्हटलं की त्यांना मी तीन ते चार दिवसांनी आली आहे आणि काल पण आली होते तर तुमचं दुकान बंद होतं. सो आज आहे पाचवा दिवस, आज आली मी तुमच्याकडे. तर ह्या ज्या काकी होत्या त्या त्यांच्यापेक्षा वयाने लहान होत्या. सो त्या मला बोलल्या की असू दे, उद्या सकाळी लवकर ये, मी तुला करून देते म्हणून. त्या असं बोलल्या म्हणून मी थोडीशी नरमले, गावाला वगैरे जायचं नव्हतं म्हणून हे शक्य झालं.
पण मला इथे घाई नव्हती.
पण जर मला गा घाई असती आणि गावाला जायचं असतं, गावाला तर आमच्या कंटिन्युअसली साडीच नेसावी लागते घरामध्ये वगैरे, असं ड्रेस घालून चालत नाही म्हणजे माझ्या सासरी. जर गावाला जायचं असतं तर खूप अवघड होऊन गेलं असतं, कारण ती साडी मला गणपतीत नेसायची होती आणि एकदम छान आहे ती साडी त्याच्यामुळे. आणि बाकी माझ्याकडे साड्या पण it's okay, जाऊ देत, आपल्याला काही घाई वगैरे नाही आहे.
पण म्हटलं
सो मी इग्नोर केलं, जाऊ दे म्हटलं उद्या येऊन घेऊन जाईन. पण माझ्या जागी जर तुम्ही कोण असता आणि पाच चार पाच वेळा जर असं झालं असतं तर तुम्ही काय केलं असतं मला कमेंट करून नक्की सांगा.
म्हणजे
एवढी काही त्यात मोठी गोष्ट नाही आहे, मोठा इश्यू करण्यासारखं नाही आहे, पण ना वेळेला खूप महत्त्व असतं जे की मला माहिती आहे. आणि ऐन वेळेलाच माझ्यासोबत असं काही त्यांनी काही ना काहीतरी झालेलं पण असतो. आता उद्या सकाळी त्या बोलल्यात की साडे दहा अकरा वाजेपर्यंत या साडी न्यायला.
तर मग सगळं माझं उद्या सकाळी आवरलं क की मग मी साडेदहा अकरा वाजेपर्यंत साडी आणायला येईन परत. तर इथं मी चिकन घेऊन आले. चिकन पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला हळद आणि मीठ लावून साईडला ठेवून दिलं. आता इथं मी चिकनचा रस्साच करणार आहे, तरीसुद्धा मी हळद मीठ लावून ठेवलं जेणेकरून त्याला एक छान टेस्ट येते, म्हणजे बेसिक टेस्ट येते. आणि चिकन लवकर शिजतंसुद्धा.
त्यानंतर मी कांदा खोबरं
छान तेलामध्ये भाजून घेतलं आणि ते वाटून घेतलं, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो टाकून, आणि ते वाटण तेलामध्ये छान परतून घेतलं. आता तेलामध्ये पहिल्यांदा फोडणी तयार केली, कढीपत्ता, लसूण आणि मोहरी जिरे टाकून कांदा बारीक बारीक कापलेला पातळ पातळ तो छान फ्राय झाल्यानंतर ही प्युरी मी त्याच्यामध्ये टाकली आणि मग सगळे मसाले ॲड केले त्याच्यामध्ये.
आणि मग हळद मीठ
लावून ठेवलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकलं आणि लागेल तसं पाणी म्हणजे प्रमाणानुसार त्याच्यामध्ये टाकलं आणि मग ताट ठेवून छान शिजू दिलं. इकडे चिकन होत आहे आणि इकडे मी बुर्जी पण बनवली अंड्यांची, चपात्या केल्या आणि जिरा राईससुद्धा केला त्याच्यासोबत खायला आणि मग मस्त आम्ही एन्जॉय केला. आणि आज आमच्याकडे पाहुणे येणार होते जेवायला, तर मग सगळं जेवण बनवून झाल्यानंतर मी मिस्टरांना कॉल केला की ते येणार आहेत ना आणि किती वाजता येणार आहेत, कारण नऊ वाजत आले होते. तर माझे मिस्टर मला बोलले की नाही, ते नाही येत आहेत. मग बापरे म्हटलं असू दे, आता भात तर मी खूप बनवला होता जिरा राईस, सो जाऊ देत म्हटलं. मग माझे मिस्टर आल्यानंतर आम्ही दोघांनीच असं मस्त ताट रेडी केलं मी दोघांसाठीच आणि मग आम्ही दोघांनी पण जेवण असं मस्त एन्जॉय केलं. सो तुमची आषाढ पार्टी कशी सुरू आहे, तुम्ही पण चिकन वगैरे बनवलं का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा जो हा व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. त्याच्यानंतर आम्ही जेवलो आणि झोपलो, जास्त काही मी व्हिडिओ पुढचा घेतलाच नाही. तर मग चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.